कारण आम्हाला अपेक्षा होती की आम्ही आम्हालाच ती जागा दिली जाईल आणि नॅचरली दिली जाईल, म्हणजे सहजतेनं मिळेल असं वाटत होतं. दुर्दैवानं तसं घडलं नाही, परंतु ए बी फॉर्म मात्र ज्याने बिलकुल दिलेला नाही.
काही वेगळा पर्याय आहे का?
मग विशाल पाटील उमेदवारी
म्हणजे कार्यकर्त्यांची जी भावना आहे की काहीतरी आणखी परत या निर्णयात पुनर्विचार करावा.
हा खूपच म्हणजे ते वातावरण सांगली नैसर्गिकच आमची जागा आहे, ती वस्तुस्थिती आहे, आमचा उमेदवार आहे, परंपरा ती आहे, त्यामुळे ती आम्हाला मिळावी ही अपेक्षा होती. त्यामुळे कार्यकर्त्यांची भावना असणं साहजिक आहे. परंतु आपण ज्यावेळेस एकत्र काही पक्षांना घेऊन पुढे जात असतो महाविकास आघाडीच्या माध्यमातून किंवा कुठेही, त्यावेळेस काही फायदे तोटे सुद्धा त्याचे फायदे जसे घ्यायचे असतात तसे तोटे घ्यायचे असतात. त्या पद्धतीनं संयमानं कार्यकर्त्यांनी राहून महाविकास आघाडीशी संलग्न काही गोष्टी कराव्यात एवढीच अपेक्षा आमची आहे.
विशाल पाटील मागे घेणार फॉर्म की मग तो कायम बंडखोरी राहणार? काही बोलण्यासाठी प्रयत्न केले जाणार आहे काँग्रेसकडून?
नाही, आता त्या हा नाही बोलणार, मी तेच सांगितलं. मी अजूनही विशाल पाटलांशी आम्ही बोलू. अध्यक्ष आमचे नानाभाऊ पटोले आणि आमची हीच चर्चा झाली की विशालशी अजूनही बोलू आपण, चुकीचं पाऊल उचललं जाईन जाणार नाही याची काळजी घेऊ.
बरं.